आरोग्य विभागाच्या रुग्णवाहिकांचा आमदार शिरीषकुमार नाईकांच्या हस्ते लोकार्पण सोहळा. नंदुरबार जिल्हा परिषद आरोग्य विभागाच्या वतीने नवापूर तालुक्यातील प्राथमिक आरोग्य केंद्र चिंचपाडा, गताडी, पडसून, धनराट, प्रतापपूर या आरोग्य केंद्रांना रुग्णवाहिका लोकार्पण सोहळा नवापूर तालुक्याचे लोकप्रिय आमदार शिरीषकुमार नाईक यांच्या हस्ते श्रीफळ फोडून उद्घाटन करण्यात आले. या प्रसंगी पंचायत समिती सभापती बबिता गावित, माजी पंचायत समिती सभापती रतिलाल कोकणी, पंचायत समिती सदस्य ललिता वसावे, पंचायत समिती सदस्य छगन महाले, पंचायत समिती सदस्य राजेश गावित, नरेंद्र गावित, पंचायत समिती सदस्य दारासिंग गावित, पंचायत समिती सदस्य कांतीलाल गावित, माजी जिल्हा परिषद सदस्य रतनजी गावित, RC Gavit, जिल्हा अध्यक्ष आदिवासी काँग्रेसचे जयंत पाडवी, राम कोकणी, गटविकास अधिकारी देविदास देवरे, तालुका आरोग्य अधिकारी मनीषा वळवी, डॉक्टर अविनाश मावची, डॉक्टर प्रीती खैरनार, डॉक्टर करण पाटील, डॉक्टर नितेश वसावे, डॉक्टर प्रवीण पाटील, डॉक्टर अनिल वळवी, कार्यक्रम सहाय्यक दिनेश वानखेडे, विस्तार अधिकारी मोरे, आरोग्य सहाय्यक हिरालाल गावित आदी मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी आमदार शिरीषकुमार नाईक यांनी नवीन रुग्णवाहिकेची पाहणी करून जनतेच्या सेवेसाठी सुपूर्द केली. प्रामुख्याने गरोदर माता यांना सोनोग्राफीसाठी, प्रसूतीसाठी संस्थेत आणण्यासाठी, 0 ते 1 वर्ष बालक यांना वरिष्ठ संस्थेत संदर्भ सेवेसाठी तसेच प्राथमिक आरोग्य केंद्रांतर्गत येणारी जवळपास 1.5 लाख जनतेस याचा उपयोग होणार आहे.
प्रशासन यांच्या तर्फे जिल्हा परिषद नंदुरबार यांच्या अंतर्गत आपल्या तालुक्याला 5 ॲम्ब्युलन्स प्राप्त झालेले आहेत आणि त्यांचा आज शुभारंभ माननीय आमदार शिरीषदादा नाईक यांच्या हस्ते या ठिकाणी नारळ फोडून करण्यात आला आणि त्या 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 PHCला त्या वाटप करण्यात आल्या. त्या अंतर्गत आपल्याला या ठिकाणी धनराट, चिंचपाडा, प्रतापूर, गताडी, पळसोन या PHCंना त्या नवीन ॲम्ब्युलन्स देण्यात आलेल्या आहे आणि त्या जिल्हा परिषद अंतर्गत आपल्याला प्राप्त झालेल्या आहे.